भारत आदिवासी पार्टीचे उमेदवार आप्पासाहेब रवींद्र वडवी यांनी आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी आपले नामांकन दाखल केले नामांकन दाखल करण्यासाठी प्रदेश युवक अध्यक्ष साया वसावे भारत आदिवासी पार्टीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रूपसिंग वसावे जिल्हा उपाध्यक्ष खेमसिंग वळवी युवक जिल्हाध्यक्ष तुकाराम पावरा यांच्यासह भारत आदिवासी पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते भाजप व काँग्रेस या दोन राष्ट्रीय पक्षासमोर एक तिसरा पर्याय म्हणून भारतीय आदिवासी पक्षाकडे बघितले जात आहे या निवडणुकीत भारतीय आदिवासी पक्षाकडे सक्षम तिसरा पर्याय म्हणून पाहिले जात आहे जिल्ह्यातील विविध समस्या आज प्रलंबित असून त्या समस्या सोडवण्यासाठी आमचा पक्ष हा प्राधान्याने काम करेल व चांगल्या मताधिकांनी आम्ही निवडणूक जिंकू असा आशावाद उमेदवार आप्पासाहेब रवींद्र वळवी यांनी व्यक्त केला पार्टी कडून मी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे लोकसभा नंदुरबारमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती ह्या दोन्ही पक्षाच्या उमेदवाराला जनता कंटाळलेली आहे आणि तिसरा विकल्प म्हणून नंदुरबार लोकसभेची हो जी जनता आहे निश्चितपणे आम्हाला विजय बनवतील आणि लोकांसाठी तिसरा पर्याय हवा होता नंदुरबार जिल्ह्यातील जी आदिवासी जे बांधव आहेत त्यांना एक आदिवासी पार्टीने आदिवासी पार्टीच्या उमेदवाराला एक आपण हक्काचा माणूस म्हणून आपण निवडून लोकसभेमध्ये पाठवावं अशा पद्धतीने पार्टीने जो या ठिकाणी उमेदवार म्हणून मला दिलेला आहे निश्चितपणे या दोन्ही उमेदवाराला जनता कंटाळलेली आहे बी जे पी आणि बी जे पीच्या उमेदवाराला दोन्ही पक्ष आणि उमेदवाराला लोकांची नाराजी आहे आणि काँग्रेस काँग्रेस पक्षाने एक आयात केलेला उमेदवार आहे आयात केलेला उमेदवार हा या ठिकाणी दिल्यामुळं जनतेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जी नाराजी आहे त्या नाराजीचा फायदा आणि निश्चितच दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ ह्या पद्धतीने तिसरा विकल्प म्हणून या ठिकाणी आम्ही तिरंगी लढत उभी करणार आणि लोकसभेची जनता आम्हाला निश्चित आम्हाला साथ देतील हा आमचा आशावाद आहे आणि ही आणली जाते स्वतःहून येत नाही ह्याच्यावरून ये हे सिद्ध होतं की हे लोकांना कुठंतरी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि या दोन्ही पक्षांना भीती आहे आणि मनात लोकांच्या मनामध्ये एक वेगळी भावना आहे आणि जी वेगळी भावना आहे ती जनता मतपेटीमधून व्यक्त होणार आणि मतपेटीमधून व्यक्त झाल्यानंतर या ठिकाणी तिसऱ्या विकल्पाला म्हणजेच भारत आदिवासी भारत आदिवासी पार्टीचा जो उमेदवार आहे त्याला ओबीसी आघाडीचा राष्ट्रीय ओबीसी आघाडीचा सुद्धा पाठिंबा लागलेला आहे आणि आम्हाला नक्कीच या ठिकाणी विजयाची खात्री आहे